तर कसं काय भावांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका फ्रेश व्हिडिओ कॉन्टेंट मध्ये. आज आपण अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत त्यांच्याबद्दल आपण आपल्या चॅनल वरती पहिलाच एक व्हिडिओ अपलोड केलाय. जर तो बघितला नसेल तर तो पहिला बघून घ्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सचिन सर, मला तुम्हाला विचारायचं की तुम्ही हे अप्रिसिएशन कुठून शिकलात, हे तुमच्यात कसं आलं?
माझ्या स्वभावात आहेत.
सगळं तर सरांच्या स्वभावातच आहे.
माझ्या स्वभावात आहेत.
या सरांना कोण पण काय पण म्हणू दे, कोण पण कुठला पण प्रश्न विचारू दे, उत्तर तर सर फक्त हेच देतात.
माझ्या स्वभावात आहेत.
अरे यांच्या स्वभावात अजून काय काय आहे हेच समजणं झाले. मी सगळ्या बारक्या पोरांना उचलून गादीवर फेकतोय, कारण एका पोराने माझ्या अंगावरती छू केली तरी पण त्याला मी काय बोललो नाही, कारण सगळं तर माझ्या स्वभावातच आहे, कारण मी तर सचिन सरांचा शिष्य आहे ना.
माझ्या स्वभावात आहे ते. माझ्या स्वभावात आहे ते.
हे अप्रिसिएशन कुठून शिकलात, हे तुमच्यात कसं आलं?
माझ्या स्वभावात आहे. पहिली गोष्ट म्हणजे
तेच मी जे म्हटलं तसंच झालं.
सचिन सरांसोबत मॅडमांनी पण आबाळ हेपलायला सुरू केले.
माझ्या स्वभावात काय?
तुमच्या स्वभावात सगळं स्वतःचं कौतुक करायचा विषय आहे.
मला चांगलं आधी दिसतं.
हम्म.
इंटरव्ह्यू घेणाऱ्या दीदीला शंभर तोफांची सलामी देऊन टाका. त्यांच्या भाषणावरून मॅडमांना पण हसू कंट्रोल विना झाले.
माझ्या स्वभावात काय? मला चांगलं आधी दिसतं.
हम्म.
आणि हे काय मी त्याच्याकरता हे प्रॅक्टिस केली नाही आहे.
याच्यासाठी प्रॅक्टिस करायची काय गरज आहे?
मला कोणाचं कोणाला पाहून मनापासून आदर वाटला आणि पाय धरावेसे वाटले तर मी पाय धरतो.
पायापर्यंत स्टॉप करा सर, अजून काय धरू नका म्हणजे झालं.
त्याचं ते दाखवणं आहे, बोलून दाखवणं किंवा अप्रिशिएट करणं जे आहे ते मी माझ्या गुरूंकडनं शिकलो. तेव्हा जेव्हा मी एक चांगला डान्स करायचो किंवा चांगला शॉट द्यायचो, चांगला शॉट द्यायचो,
काय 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 द्यायची, सरांची भाषा जास्तच फ्लिप व्हायला लागली. सुधरावं सर, भाषा सुधरा जरा.
तेव्हा मला माझ्या कोरिओग्राफरकडनं किंवा डायरेक्टरकडनं एक रुपया मिळायचा.
तर बास करा की राव, आता कानातून आमचे रक्त यायला लागले. बाकीच्या थापा पुढच्या एपिसोड मध्ये द्या.
मग त्या रुपयाचे ना दहा रुपये झाले. ते दहा रुपये मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट. एकापेक्षा एक जेव्हा मी केलं तेव्हा ते शंभर रुपये <laughs> झाले होते. आणि ही प्रथा मी अजूनही सुरू ठेवलेली आहे. म्हणजे मला जर कोणाचं काम आवडलं काय तर मी शंभर रुपये देतो.
झूठ बोलो.
खूप दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ बघितला होता, त्यात यांनी उर्दू भाषेबद्दल काहीतरी बोललं होतं, ते पण थोडंसं बघून घेऊया.
मेरी मादरी जबान जो है वो मराठी है. बिल्कुल. मैं सोचता उर्दू में हूँ.
मला तर इथं तो प्रश्न पडतोय की आपण मराठीत बोलतोय मग उर्दू मध्ये कसं विचार करतोय?
मुझे अगर रात को तीन बजे भी अगर मेरी बीवी या कोई उठा देता है तो मैं उर्दू में जागता हूँ.
तो तुम उर्दू में जागते
मैं गाली नहीं दे सकता.
तर बोलतात की उर्दू मध्ये जाग होतोय. मला पहिला हे सांगा की असं कसं होऊ शकतंय? खोटं बोलायची पण लिमिट असते, पण हे तर पूर्ण लिमिटच क्रॉस करायला लागलेत.
और सिर्फ उर्दू में जागता नहीं, मैं उर्दू के साथ सोता भी हूँ.
अरे कसला मराठी माणूस आहे यार. मराठी भाषेचं कौतुक करायचं सोडून दुसऱ्या भाषेचं कौतुक करायला लागलेत.
उर्दू एक ऐसी सौत है जो मेरी बीवी को पसंद है.
यालाच आमच्या गावात बायकोचा बैल असं म्हणतात.
तर जास्त मोठा व्हिडिओ व्हायला नको म्हणून या व्हिडिओला इथंच थांबवून टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून टाका, चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. जर कोणाला युट्यूब थंबनेल, बर्थडे बॅनर व अजून काहीतरी डिझाईन वगैरे बनवून पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलो आहे, तर लगेच जाऊन डीएम करून टाका. व खूप लोक मला प्रश्न विचारतात, हे जे आता तुमच्या समोर सब टायटल दिसत आहे ते तू कुठून करतोय, तर याच्याबद्दल पण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलो आहे. जर कोणत्याही प्रकारचे एडिट करून पाहिजे असेल तर तुम्ही त्याला मेसेज करू शकताय. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.
माचू.